Pulgaon येथील जामा मस्जिदमधून हुजूर साहेबांचा इस्तकबाल करत मुस्लिम बांधवांनी जश्ने ईद मिलादुन्नबीचा जुलूस काढण्यात आला. जुलूसमध्ये सफेद वस्त्र धारण करून व टोपी लावून शिस्तबद्ध पद्धतीने एका रांगेत चालत होते व हुजूर साहेब मोहम्मद पैगंबर साहेबांच्या शानमध्ये नारे लावत होते. हातामध्ये देशाचा तिरंगा घेऊन राष्ट्रीय सलोखा, एकता आणि बंधुभावाची मिसाल प्रस्तुत करत होते. जश्ने ईद मिलादुन्नबीचा जुलूस जामा मस्जिद भगतसिंग चौक येथे सुरू झाला असून पुलगाव शहराचे मुख्य मार्ग, आठवडी बाजार, कुंभार मोहल्ला, I M school, telephone tower Chowk, bus stand Chowk, station चौक होत इंदिरा चौकवर पोहोचला असता इंदिरा चौकमध्ये हाजी इक्बाल सेठद्वारे मौलाना मेहफूज आलमचा पुष्पहाराने स्वागत करण्यात आले. जुलूसचे ठिकठिकाणी स्वागत करत मिठाई वितरण करण्यात आले. जुलूस जामा मस्जिद येथे परत आल्यावर मस्जिद आवारात सर्व मुस्लिम बांधवांसाठी लंगर नियाजची व्यवस्था करण्यात आली होती. जुलूसच्या यशस्वीतेसाठी सर्व मुस्लिम समाज बांधवांनी प्रयत्न केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.